नवी मुंबईत बाहेरगावी जाण्यासाठी विविध ठिकाणी बस थांबे आहेत, परंतु अद्ययावत असे बस थांबे शेड नसल्यामुळे प्रवाशांचे हाल होत होते. मात्र बेलापूर विधानसभेच्या आमदार mandatai mhatre यांच्या आमदार निधीतून विविध ठिकाणी बस शेड उभारले गेले असून त्यातील एक बस थांबा म्हणजेच सीबीडी येथील आमदार निधीतून अद्ययावत असं वीस लाख रुपये खर्च करून उभारण्यात आलेल्या बस शेडचे उद्घाटन ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करण्यात आले. नवी मुंबईत राहणारे नागरिक हे गावी जात असतात, त्यांना बस थांब्यावर उन्हा पावसात उभे राहावे लागते. त्यांचे संरक्षण व्हावे यासाठी आमदार निधीतून वीस लाख रुपये खर्च करून सीबीडी येथे बस थांबा शेड उभारण्यात आले आहे, असे आमदार mandatai mhatre यांनी प्रसार माध्यमाशी बोलताना सांगितले.
बरेच दिवस झाले सीबीडीच्या लोकांना इथं बस थांबा आणि टॉयलेट बाथरूम पाहिजे होतं. आता टॉयलेट बाथरूम होणार आहे, कारण बरेच तास बस येत नाही, त्यावेळी लोकांना वेटिंगला महिलांना उभं राहावं लागतं. आणि मला वाटतं नव्या मुंबईमध्ये पहिल्यांदाच, म्हणजे माझं आता हे तिसरं शेड आहे, हे मी बनवून दिलेलं आहे. आणि ऊन पावसापासून संरक्षण व्हावं लोकांचं, त्यासाठी आपण हे काम केलेलं आहे आणि लोकांना खूप आनंद झालेला आहे कामाबद्दल. लहान मुलं आहेत, सिनियर सिटीजन, ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्यासाठी या शेडचा खूप पावसात उपयोग होतो. कारण पनवेल हायवे आहे, इथे रोज रहदारी आणि गर्दी असते, खूप फायदा होणार आहे. आपण इथे लाईट पण ऑटोमॅटिक केलेली आहे की संध्याकाळी सात वाजले का लाईट ऑटोमॅटिक लागेल, कोणाला लावायची गरज नाही. जी पण सुविधा आहे आजूबाजूला सुशोभीकरण आहे ते आम्ही करणार आहोत.
ये बस स्टॉप का जो उद्घाटन किया मैडम ने, शेड जो है एक्सलेंट बनाया है और ये बारिश के लिए भी आंसरबल है और सन लाइट के लिए भी आंसरबल है और एक्सलेंट हवा बैठेगा तो एसी में बैठा ऐसा लगता है। तो जाने वाले प्रवासियों के लिए बहुत अच्छा ये सुविधा mandatai ने बना के दिया है। मैं उनका अभिनंदन करता हूँ और जनता का भी आभार व्यक्त करता हूँ, वो सभी आया है ये कार्यक्रम में ले।
निश्चित स्वरूपामध्ये सन्माननीय आमदार mandatai mhatre यांच्या माध्यमातून प्रवाशांच्या विशेषतः सुरक्षेकरता हे निवारा शेड अत्यंत आवश्यक होतं, कारण प्रवासी रस्त्यावरती उभे राहत होते. त्याच्याऐवजी आता आपल्या मुलाबाळांना घेऊन ते छानपैकी शेडच्या आतमध्ये उभे राहतील. पाऊस जरी आला या ठिकाणी तरी त्यांचं साहित्य आणि ते देखील प्रवासी सुरक्षितपणे या ठिकाणी निवारा शेडमध्ये बसू शकतात. त्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी सन्माननीय आमदार यांच्या माध्यमातून झालेलं आहे.
समस्त प्रवासी पश्चिम महाराष्ट्रामध्ये विशेषतः या ठिकाणाहून प्रवास मोठ्या प्रमाणामध्ये होतो, त्या सर्वच प्रवाशांच्या वतीने, त्यातला एक मी देखील प्रवासी आहे, आम्ही आदरणीय आमदार यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. निश्चित स्वरूपामध्ये याची डागडुजी आणि साफसफाई, सध्या हा विभाग जर आपण पाहिलं तर महानगरपालिका याची साफसफाई ठेवतं, तर महानगरपालिकेने याची देखरेख ठेवावी. त्याचबरोबर ज्या सन्माननीय आमदारांनी याचं उद्घाटन केलेलं आहे, ज्यांनी याची बांधणी केलेली आहे, त्यांनी देखील शासनाकडे अशा प्रकारचा पाठपुरावा करून सुरक्षितपणे हे कशा प्रकारे राहील याची दक्षता घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर नागरिकांनी देखील हे आपल्यासाठी आहे, त्यामुळे आम्ही दक्ष नागरिक म्हणून देखील याची सुरक्षा पाहणं हे आमचं कर्तव्य देखील आहे.